अपडेट जाणून घेतोय आपण पुणे स्वारगेट बलात्कार प्रकरणासंदर्भात. तर पुणे स्वारगेट बलात्कार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती आता Mumbai police सतर्क झालेली आहे. पुढील काही दिवस मुंबई पोलिसांकडून रात्रीच्या वेळी एस टी डेपोमध्ये तपासणी केली जाणार आहे. मुंबईतील निर्जन ठिकाणी पाहणी केली जाणार आहे. तसंच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांवरतीही नजर ठेवणार असल्याचं आता मुंबई पोलिसांनी सांगितलंय. एकंदरीतच पुण्यातील पडसाद आता राज्यभरात पडत असताना मुंबई पोलीसही सतर्क झाली आहे आणि पुणे प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती आता मुंबईत दक्षता घेतली जाणार आहे. तर या संपूर्ण घटनाक्रमाचे अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे, अगदी सविस्तर रिपोर्ट्सही आपल्याला पाहायचेत. मात्र तुर्तास राज्यभरातील बातम्या ज्या आहेत त्या सगळ्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. पुण्यात स्वारगेट एसटी स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तरुणीवरती बलात्कार करण्यात आला आणि ही तरुणी पुण्यातून फलटणकडे निघाली होती. तेव्हा दत्तात्रय गाडे हा आरोपी तिथे आला. त्याने तरुणीला बोलण्यात गुंगवलं. अंधारा कोपऱ्यात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये नेत तिच्यावरती बलात्कार केला. दरम्यान आरोपीच्या भावाला आता पोलिसांनी ताब्यात घेतलाय. स्वारगेट एसटी स्टँडवरचं सीसीटीव्ही आता पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ती तरुणी आणि तिच्यावरती बलात्कार करणारा आरोपी सीसीटीव्हीमध्ये दिसत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तरुणीसोबत गोड बोलून आरोपीनं तिला शिवशाही बसकडे नेलं आणि उभ्या असलेल्या बसमध्ये बलात्कार केला. स्वारगेटमध्ये ज्या शिवशाही बसमध्ये बलात्कार झाला त्या बसला लॉकच नव्हता. साम टीव्हीच्या पडताळणीत हा सर्वात मोठा आणि धक्कादायक खुलासा समोर आलाय. शिवशाही बसला लॉक का नव्हतं असा सवाल आता विचारला जातोय. पुण्यात स्वारगेट एसटी स्टँडवरील अत्याचार प्रकरणी ठाकरेंचे शिवसैनिक आक्रमक झाले. ठाकरे गटाचे नेते वसंत मोरेंकडून स्वारगेट बस स्टँडची आणि बसची तोडफोड करण्यात आलेली आहे. या घटनेला एसटी प्रशासन जबाबदार असल्याचा आरोपही वसंत मोरेंनी केलाय. पुणे शिवशाहीमधील बलात्काराच्या घटनेनंतर धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुणे बस स्टँडमध्ये उभ्या असलेल्या बसमध्ये चक्क कंडोम्स, चादरी, गांजा, दारूच्या बाटल्या सगळं सापडलंय. पुण्यात रात्रीच्या वेळेस जुन्या बसमध्ये काय घडतं हे निमित्त जाणून घेण्यासाठी आता समोर आलेलं आहे. पुण्यातील बलात्कार पीडित तरुणीचा वैद्यकीय तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आलेला आहे. तरुणीवरती दोनदा लैंगिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय अहवालातून स्पष्ट झालंय. तर या प्रकरणी केंद्रीय महिला आयोगाकडून सुमोटो दाखल करण्यात आलेला आहे. Maharashtra पोलीस महासंचालकांना महिला आयोगाचं पत्रही पाठवण्यात आलंय. तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना आयोगानं केल्या आहेत.
साम टीव्हीच्या बातमीची परिवहन खात्यानं दखल घेतली आहे. बस स्थानकामध्ये उभ्या असलेल्या स्क्रॅप बसेसची ताबडतोब विल्हेवाट लावण्यात यावी असे निर्देश परिवहन खात्यानं दिलेत. तर अडगळीत पडलेल्या बसेसकडे दुर्लक्ष होत असल्यानं अशा बसेस अवैध धंद्यांचे अड्डे बनतायत असंच यातून दिसतंय. स्वारगेट एसटी डेपोतील बलात्काराच्या घटनेनंतर मुंबईच्या परेल एसटी डेपोतील निष्काळजीपणाकडे खाली सुद्धा आता समोर आलेला आहे. या परिसरामध्ये एकवीस सुरक्षा रक्षक असून सोळा सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. मात्र रात्रीच्या मुक्कामी गाड्या लागतात तिथे एकही सीसीटीव्ही कॅमेरा नसल्याची बाब समोर आली आहे. पुण्यात स्वारगेट डेपोतील तेवीस सुरक्षा रक्षकांचं निलंबन करण्यात आलेलं आहे आणि या प्रकरणानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी कुठलीही प्रतिक्रिया मात्र दिलेली नाहीये. साम टीव्हीच्या बातमीनंतर सरनाईकांनी माध्यमांसमोर न येता पत्रक काढून याबाबतचे आदेश दिलेत. उद्यापासून नवीन सुरक्षा रक्षकांना कामावरती रुजू होण्याचे आदेशही देण्यात आलेत. पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांनी पोलिसांना सूचना दिल्या आहेत. बलात्कार प्रकरणी दिवसभरात काय कारवाई केली याचा अहवाल अजित पवारांनी मागवलाय. पुणे बलात्कार प्रकरणाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही घेतली आहे. पुणे पोलीस आयुक्तांकडून फडणवीसांनी चर्चा केली आहे. गंभीरपणे तपास करण्याच्या सूचना यावेळी फडणवीसांनी दिल्या आहेत. शिवशाही बसमध्ये बलात्कार झाला आणि पुणे हादरलं. मात्र जे एसटी महामंडळ ज्या परिवहन मंत्र्यांच्या अंतर्गत येतं ते मात्र अजूनही गप्पच आहेत. प्रताप सरनाईक अजूनही गप्पच आहेत. साम टीव्हीनेही प्रताप सरनाईकांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण ते अजूनही कोणाचेच फोन उचलत नाहीयेत. तर पुणे पोलीस आणि एसटी प्रशासनाच्या अकार्यक्षमतेचा कळस असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणालेत. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी अजून पोलिसांना सापडला नाही ही बाब धक्कादायक असल्याचंही वडेट्टीवार म्हणालेत. ट्विट करत वडेट्टीवारांनी सरकारवरती ताशेरे ओढलेत. तर पुण्यात शिवशाही बसमध्ये मुलीवरती झालेल्या बलात्कार प्रकरणाची महिला आयोगाकडून गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पुणे आयुक्तांना फोनवरून प्रकरणाची सगळी माहिती घेतलेली आहे. तसंच जलद तपासासाठी प्रशासनाला सूचना केल्या आहेत.
सार्वजनिक स्थळांवरील महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याची प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिलेली आहे. मुख्य आरोपीला अटक करण्याबरोबरच महिला सुरक्षिततेसाठी शक्ती कायदा तात्काळ लागू करण्याचा निर्णय घेण्याची अपेक्षा रोहित पवारांनी व्यक्त केली. तर पुणे बलात्कार प्रकरणाबाबत त्यांनी हे ट्विटही केलंय. पुण्यातील तरुणीच्या बलात्काराला सरकार जबाबदार असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केलाय. आरोपीला पकडून शिक्षा करा, शासनातील मंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे, नुसतं उद्घाटन करून कार्यक्रम करून चालत नाही असा टोलाही धंगेकरांनी सरकारला लगावला. पुण्यातील बलात्काराची घटना निंदनीय असून एसटी डेपोमध्ये सुरक्षा रक्षक वाढवण्यासाठी मागणी एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बर्गेंनी केलेली आहे. एसटी प्रशासनाकडून महिलांसाठी योग्य व्यवस्था करण्याची मागणीही बर्गेंनी केली आहे. पुण्यातील घटनेबाबत अंबादास दानवेंनीही ट्विट करत सरकारला जाब विचारलाय. अशा घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत असताना शक्ती कायदा अजून किती काळ अडकलेला राहणार असा प्रश्न अंबादास दानवेंनी विचारलाय. महिलांना सुरक्षा देण्यासाठी सरकार नाही तर मग कोण आहे आणि कशासाठी हे सरकार चालतंय असा सवालही त्यांनी विचारलाय. पुण्यातील धक्कादायक घटनेनंतर प्रशासनाला जाग आल्याचं दिसतंय. सगळ्या गर्दुल्यांना स्वारगेट बस स्थानकातून बाहेर काढलं जात आहे आणि पोलिसांकडून सगळ्या प्रवाशांची चौकशीही सुरू झाली आहे. रिकामी असलेल्या प्रवाशांची सुद्धा पोलिसांकडून चौकशी केली जाते. आणि एक महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. शाळेचा परिसर तसंच स्कूल बसमध्ये सुद्धा मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी ही शाळेचीच आहे अशी शिफारस आता विशेष समितीनं केलेली आहे. बदलापुरात शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवरती मुलांच्या सुरक्षेसाठी विशेष समिती नियुक्त करण्यात आली होती आणि त्याचा अहवाल मुंबई हायकोर्टात सादर करण्यात आलाय. या अहवालावरती दोन आठवड्यांमध्ये भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश हायकोर्टानं सरकारला दिलेत. तर शाळेच्या परिसरात आणि बसमध्ये मुलांची जबाबदारी ही शाळेचीच असेल असं या शिफारसीत म्हटलंय. मुलांना चांगला आणि वाईट स्पर्श यात फरक ओळखायला शिकवा असेही आदेश करण्यात आलेत. तर शाळांच्या आवारात सीसीटीव्ही कॅमेरे अनिवार्य करा असंही या शिफारसीत म्हटलंय. पोलिसांकडून कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करण्याचंही सांगण्यात आलंय. शिवाय एक हजार अठ्ठ्याण्णव हा टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक प्रमुख ठिकाणी प्रदर्शित करा असंही सांगण्यात आलंय.
आणि यानंतर पुन्हा एकदा टॉप फिफ्टीकडे वळतोय. उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा घ्यायचा आहे. निकृष्ट गुणवत्तेची कीटकनाशक विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना शिक्षा करता येणार नाही असा निर्णय कर्नाटक उच्च न्यायालयानं दिलाय. कर्नाटक हायकोर्टानं यादगीरच्या शहापुरातील कीटकनाशक विक्रेत्यांवरती कारवाई सुरू केलेली आहे, ती रद्द आता करण्यात आलेली आहे आणि याच निर्णयामुळे शेतकऱ्यांची मात्र अडचण होणार आहे. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील उपराईचे सरपंच नीरज नागेंवरती जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतीच्या घरकुल यादीत लाभार्थ्यांचं नाव न आल्यामुळे मारहाण झाल्याची माहिती आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अद्याप तरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाहीये, त्यामुळे ग्रामस्थ रोषही व्यक्त करतायत. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या नृत्याचा कार्यक्रम रद्द झाला. शिवार्पणमस्तू हा प्राजक्ता माळीच्या नृत्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र माझ्या कार्यक्रमाला अनावश्यक प्रसिद्धी मिळाल्यामुळे मी नृत्य करणार नाही, माझ्या आनंदावरती विरजण पडलाय अशी प्रतिक्रिया प्राजक्ता माळीने दिली होती. वक्फ बोर्डाच्या पत्राच्या आधारावरती सय्यद बाबा दर्गा नावाची नोंद सातबाऱ्यावरती करणाऱ्या तहसीलदाराला दणका बसलेला आहे. जिल्हा प्रशासनानं सातबाऱ्यावरील सय्यद बाबा दर्गा नावाची नोंद अखेर रद्द केली आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या प्रकरणी तहसीलदार शोभा पुजारी यांना कारण दाखवा नोटीसही बजावली. किंग खान शाहरुखला मन्नत बंगला सोडावा लागणार आहे. मन्नत सोडून शाहरुख खान भाड्याच्या घरात राहायला जाणार आहे. पाली हिलमध्ये शाहरुख आता पुढची तीन वर्ष राहणार आहे. शाहरुखनं तीन वर्षांसाठी आठ कोटी सदुसष्ट लाख रुपये मोजले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सामच्या बातमीची शिक्षण मंत्र्यांकडून आता दखल घेण्यात आली आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या मृत्यू प्रकरणी चौकशी करण्याचं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी दिलंय आणि चौकशी करून कारवाईचे आदेश मंत्री दादा भुसेंनी दिलेत. संभाजीनगर जिल्ह्यातील बारावी परीक्षेतील कॉपी प्रकरणी आदर्श विद्यालयाच्या केंद्र प्रमुखांसह तेरा जणांवरती फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत या प्रकरणी अठ्ठावीस जणांच्या विरुद्ध गुन्हाही दाखल झालाय. आता पदवी आणि बीएड एकाच वेळी करण्याची संधी मिळणार आहे. बारावी नंतर विद्यार्थ्यांना चार वर्षांमध्ये दोन पदव्या मिळणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं या संदर्भात प्रस्ताव नॅशनल काउन्सिल फॉर टीचर एज्युकेशनकडे पाठवलाय.
ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत शाळांच्या विरोधात प्रशासनानं कठोर कारवाई केली आहे. सीबीएसईशी संलग्न असल्याचा दावा करणाऱ्या एक्क्याऐंशी खाजगी शाळा बेकायदेशीर घोषित करण्यात आल्या आहेत आणि लवकरच या शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. या शाळांना बावन्न कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला असून अडुसष्ट शाळांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आलेत. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची आज पुण्यतिथी आहे आणि त्याच निमित्तानं पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये सावरकरांची खोली दर्शनासाठी खुली ठेवण्यात आली होती. सावरकर हे फर्ग्युसन महाविद्यालयाचे विद्यार्थी असताना एकोणीसशे दोन ते एकोणीसशे पाच या कालावधीमध्ये खोली क्रमांक सतरा मध्ये ते राहत होते.